नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी डॉक्टर दीप्ती पाडगावकर, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र, छत्रपती संभाजीनगर एक, पैठण रोड. शेतकरी आहे अन्नदाता, तोच आहे देशाचा भाग्यविधाता. या संकल्पनेनुसार आपल्या केंद्रीय कृषी मंत्री, कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार, माननीय श्री शिवराज सिंह चौहान यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी बांधवामध्ये खरीप हंगामातील विविध कृषी तंत्रज्ञानाचा प्रसार व प्रचार करण्यासाठी दिनांक एकोणतीस मे ते बारा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत विकसित कृषी संकल्प अभियान दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात येणार आहे. आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आपण छत्रपती संभाजीनगर, पैठण, फुलंब्री, सिल्लोड आणि सोयगाव एकूण पाच तालुक्यातील नव्वद गावात आपल्या भेटीसाठी शास्त्रज्ञ येत आहे. तरी सर्व बांधवांना मी विनंती करते की विकसित कृषी संकल्प अभियान दोन हजार पंचवीसचा आपण एक भाग होऊन मोठ्या प्रमाणावर या अभियानामध्ये आपला सहभाग नोंदवावा. जय जवान, जय किसान.